पहिल्याच प्रयत्नात यशस्वी होणार खव्याचे गुलाबजाम. अर्ध्या किलोच्या प्रमाणात आपण हे गुलाबजाम तयार करायचे आहे. त्यासाठी साहित्य इथं विलायची पावडर घेतलेली आहे, ही अर्धा चमचा घेणार आहोत आपण. एक वाटी मैदा, वाटीने एक वाटी आणि अर्धा किलोच खवा घेतलेला आहे, केशर घेतलेला आहे आणि वाटीने एक वाटी आणि 125 ग्रॅम मैदा, म्हणजे वजनी प्रमाणात 125 ग्रॅम आणि इथे अर्धा किलो साखर घेतलेली आहे. हा खवा जर रूम टेम्परेचरला ठेवायचा आहे. खवा जर पातळ असेल तर मैदा जास्त लागू शकतो, पण खवा जर कडक असेल तर मैदा कमी पण लागू शकतो. आता हा खवा कडक आहे, त्यामुळे मी हा सॉफ्ट करून घ्यायचा आहे. हीच मोठी प्रोसेस आहे. याच प्रोसेसने आपण केले तर गुलाबजाम आपले खूप चांगले होतात. पीठ आपण कणिक मळतो तसं याला एक 10 ते 15 मिनिटं चांगले लागतात, जास्तही लागू शकतात. हा खवा चांगला सॉफ्ट पिठासारखा मळून घ्यायचा आहे. यात मळण्याची प्रोसेसच महत्त्वाची आहे. ह्याला 15 ते 20 मिनिटं आरामात लागू शकतात. जेवढा तुम्ही चांगला मळून घ्याल तेवढे तुमचे गुलाबजाम चांगले सॉफ्ट होतील. अजिबात स्किप करू नका, मळणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे तळ हाताने जेवढं तुम्ही असं दाबून दाबून जोर देऊन मळाल तेवढे तुमचे गुलाबजाम स्पॉन्जी होतील आणि वेळ लागू शकतो. हीच प्रोसेस लेंदी आहे, बाकीचा वेळ कमी लागतो, पण ही महत्त्वाचं आहे, ही महत्त्वाची टीप आहे. हे बघा, असं तळ हाताने मी असं दाबून दाबून घेत आहे, म्हणजे चांगला सॉफ्ट होतो खवा. आणि आता हे आपण एकदम चांगलं मळून घेत आहे. अजूनही मळायला लागणार आहे 5-7 मिनिटं तरी. 15 ते 20 मिनिटं हे मळण्यासाठी लागू शकतात. आणि तुम्ही जर अजून चॅनलवर नवीन असाल तर Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. ही पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. तळ हाताने असं दाबून दाबून मळायचं आहे. मळण्याची प्रोसेस अजिबात स्किप करायची नाही. जेवढं मळू तेवढं गुलाबजाम सॉफ्ट आणि स्पॉन्जी होतात. तळ हाताने हे बघा असं दाबून दाबून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व त्यातल्या गुठळ्या निघून जातात व पीठही सॉफ्ट होतं आणि चांगले गुलाबजाम सॉफ्ट होतात. ह्याला 15 ते 20 मिनिटं प्रोसेसला वेळ लागतो, त्यामुळे ही प्रोसेस नक्की करा आणि गुलाबजाम आपले चांगले होतात. त्यामुळे तुम्ही ही अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. हे बघा, असं हाताने अगदी दाबून दाबून घेतलेलं आहे. तळ हाताला चिकटत आहे, म्हणजे अजून थोडा वेळ मळायला लागणार आहे. पीठ कसं मळतो आपण तसं मळून घ्यायचं आहे हा खवा.
जेवढा मळू तेवढा गुलाबजाम चांगला होतो आणि चिरत पण नाही. मुख्य म्हणजे नुसताच खवा असा आपण हे घेतला तर त्याचे गुलाबजाम असे कडा चिरतात त्याच्या आणि मग त्यामध्ये ते असे कडक होतात, पाक पण मुरत नाही. हे बघा, तळ हाताला अजिबात आता चिकटत नाहीये, म्हणजे आपला खवा मळून झालेला आहे. एकदम कापसासारखा आणि लोण्यासारखा मऊ मऊ झालेला आहे. आता यामध्ये आपण घालायचा आहे मैदा. मैदा इथे वजनी प्रमाणात 125 ग्रॅम आणि वाटी एक वाटीच्या प्रमाणात हा मैदा घेतलेला आहे. आता सगळा घालायचा नाही, थोडा थोडाच घालायचा. एकदम घातला तर पीठ मळताना सगळीकडे लागत नाही व मळता येत नाही नीट, म्हणून आपण थोडा थोडाच घालून घ्यायचा आहे आणि चांगलं मळून घ्यायचं आहे मैदा घालून पण. जर खवा कडक असेल तर मैदा कमी लागतो आणि जर पातळ असेल तर मैदा जरा जास्त कमी जास्त लागू शकतो. त्यामुळे परंतु हे प्रमाण आपण एक वाटीचं घेतलेलं आहे, ते अगदी योग्य आहे. या प्रमाणात तुम्ही अर्धा किलो गुलाबजाम आरामात आणि छान करू शकता. आता आणखी थोडा घातला आहे, सगळा लागणार आहे परंतु मी थोडा थोडा घालून घेत आहे आणि चांगलं मळून घ्यायचं आहे. मस्त स्पॉन्जी होतात आणि कधी संपतील हे पण कळणार नाही, इतके सुंदर गुलाबजाम होतात. अशा पद्धतीने एकदा तुम्ही नक्की करून बघा, पुन्हा पुन्हा अशाच पद्धतीने तुम्ही कराल आणि अजिबात तुमचे गुलाबजाम फसणार नाही. आता उरलेला थोडासा राहिलेला तो पण मैदा मी घालून घेणार आहे आणि पुन्हा असं चांगलं मळून घ्यायचं आहे. एकजीव चांगलं पीठ कसं मळतो तशा पद्धतीने सर्व घालून घेत आहे मैदा. पूर्ण एक वाटी मैदा आपला घालून झालेला आहे. आणि आता हे बघा, खवा पण आपला असा गोळा चांगला घट्टसर होतोय. अगदी योग्य प्रमाण आहे, या प्रमाणात तुम्ही करून बघा गुलाबजाम. चांगलं पुन्हा पीठ मळतो तसं एकदम जोर लावून मळून घ्यायचं आहे. जेवढा जोर लावून मळून घेणार तेवढे गुलाबजाम सॉफ्ट होणार. आता मळून झालेला आहे पीठ. आता आपण झाकून ठेवून बाजूला ठेवून देऊया आणि आपण पाक तयार करून घेऊया. आता इथे मी अर्धा किलो साखर घेतलेली आहे. अर्धा किलो खवा आणि अर्धा किलो साखर घ्यायची आहे आणि साखर बुडेल एवढं पाणी घालायचं आहे. आपल्याला हा पाक एक तारी किंवा दोन तारी करायचा नाहीये. हे बघा, साखर बुडेल एवढं पाणी घालायचं आहे आणि आता हे गॅसवर ठेवून द्यायचं आहे आणि चमच्याने सारखं हलवत राहायचं आहे, कारण आपल्याला याचा पाक तयार करायचा नाही. एक तारी किंवा दोन तारी पाक अजिबात तयार करायचा नाही. फक्त आपल्याला असा चिकटपणा येईल इतपतच याचं तयार करायचं आहे मिश्रण घट्ट. हलवत राहायचं आहे. साखर चांगली वितळते म्हणजे पटकन. यालाही एक 10 मिनिटं तरी लागतातच या प्रोसेसला सुद्धा.
चमच्याने सारखं हलवत राहायचे तळापासून, म्हणजे साखर लागणार नाही खाली. हे बघा, आता 10 मिनिटं झालेली आहेत. तर पाक चांगला खळखळून उकळलेला आहे आणि जवळजवळ असा तेलाचा कसा चिकटपणा असतो तशा पद्धतीने आपण ह्याचा चेक करायचा आहे. चिकटपणा असा आला पाहिजे. अजून 1-2 मिनिटं तरी आपण ह्याला उकळून घेऊया. मध्ये मध्ये चेक करायचं आहे, जास्त घट्ट होऊ द्यायचा नाहीये पाक. आता हलवत राहायचं आहे. जवळजवळ आपला पाक हा तयार झालेला आहे. चासणी म्हणतात याला पण. हे बघा, आणि यामध्ये अर्धा चमचा मी विलायची पावडर घातलेली आहे. स्वादानुसार केशर मी घेतलेला आहे, ते पण घालून घेत आहे. रंग चव जबरदस्त लागते छान. पुन्हा मिक्स करून घेत आहे 1-2 मिनिट. आता विलायची घातल्यानंतर जास्त उकळायचं नाही, नाहीतर त्याचा पण स्वाद जास्त उकळताना निघून जातो. आता गॅस बंद करून ठेवायचा आहे. पाक आता आपला जवळजवळ तयार झालेला आहे, चेक करून बघितलेला आहे. आता हा पाक आपल्याला गॅस बंद करून थंड होऊ द्यायचा आहे. आता हे बघा, उकळी पण आलेली आहे चांगली आणि आता बंद करून थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आपण कढईमध्ये तूप घालून घेऊया. तळून घ्यायचे आहेत गुलाबजाम. इकडे आता हे साजूक तूप घेतलेलं आहे, लागेल तसंच घालायचं आहे. आता मी इथे तूप घालून घेत आहे. तूप चांगलं अगोदर गरम करून घ्यायचं आहे मोठ्या गॅसवरती आणि नंतर बारीक गॅसवरती गुलाबजाम तळायचे आहेत. ही महत्त्वाची टीप, नाहीतर मोठ्या गॅसवर तळलं तर गुलाबजाम आपले आतून कच्चे राहू शकतात, वरून जळतात. त्यामुळे हे बारीक गॅसवर तळायचे. हे बघा, इकडे आता तेल गरम होतंय तूप, तोपर्यंत इथे पीठ पण आपलं मुरलेलं आहे. आता आपण गोळे करून घेऊया ह्याचे. आता हे सॉफ्ट आहे बघा, हातालाही किती सॉफ्ट पीठ लागतंय. आता आपण ह्याचे 3 असे भाग करून घ्यायचे आहेत, गोळे मोठे करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला हे गोळे बनवायला पण एकसारखे येण्यासाठी सोपे पडतात. खूप असा मऊ मऊ झालेला आहे खवा, पेढ्यासारखा लोण्यासारखा, त्यामुळे पटकन होणार आहे. या प्रोसेसला जास्त वेळ नाही लागत, झाकून ठेवून द्यायचं आहे बाकीचं पीठ. आणि ह्याचे आपण आता हे हाताने पुन्हा थोडंसं मळून घ्यायचं आहे आणि असा लांबट आकार द्यायचा आहे.
आता हे अशा पद्धतीने लांबट आकार देऊन हा चमचा आहे, चमच्याच्या साहाय्याने मी करून घेणार आहे, म्हणजे एकसारखे आपल्याला गुलाबजाम तयार होतील. हाताने गोल करून घ्यायचा आहे. अतिशय सॉफ्ट होतात आणि इझी होतात. एवढं पीठ मळून घेतल्यानंतर आपण एकदम स्पॉन्जी होतात, अजिबात चिरा गेलेल्या नाहीयेत कुठेही. हे बघा, आणि झटपट होतात. नंतरची प्रोसेस अगदी सोपी आहे, पटकन होणार. हे बघा किती मऊ मऊ आणि गुळगुळीत झालेला आहे, कुठेही चीर नाही गेलेली. हा गुलाबजाम अतिशय सुरेख लागतो. तुम्ही एकदा नक्की करून बघा ह्या पद्धतीने गुलाबजाम. दुसराही मी असाच करून घेतलेला आहे. हे बघा, दोन्ही मी तुम्हाला तसेच तयार करून दाखवत आहे. अशा पद्धतीने केल्यानंतर गुलाबजाम मुरतातही पटकन आणि कधी संपतील हे पण कळणार नाही. तोपर्यंत व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. दुसराही तयार झाला आहे. सर्व मी तयार करून घेत आहे. सर्व गोळे तयार करून झालेले आहे एकसारखे. आता हे आपण तळून घ्यायचे आहेत. तूप आपण गरम व्हायला ठेवलेलं होतं. हे बघा किती सॉफ्ट झालेले आहेत, आहे की नाही? ट्रिक्स महत्वाची की पीठ मळण्यामुळे एवढे सॉफ्ट झालेले आहेत. आता इकडे तूप पण गरम झालेलं आहे आपलं बऱ्यापैकी. आता गॅस बारीक ठेवलेला आहे. आता एक एक टाकून घ्यायचं आहे आणि तळून घ्यायचे आहे मंद आचेवरती. गॅस बारीक करायचा आहे आणि असं हलवून घ्यायचे आहेत. अजिबात फुटत नाहीये किंवा विरघळतही नाहीये, एकदम परफेक्ट झालेले आहेत. प्रमाण पण योग्य आहे. आणि आता हे सारखे असे खालीवर करून 1, 2, 4 मिनिटं तरी आपण हे चांगले फ्राय करून घ्यायचे आहे तुपामध्ये. वास पण खूपच सुंदर येतोय सगळीकडे गुलाबजामचा. आणि अगदी विकत मिळतात तसेच किंवा त्यापेक्षाही जास्त चांगले हे घरी केलेले गुलाबजाम होतात. आमच्याकडे तर आम्ही घरी असे खव्याचेच गुलाबजाम करतो, तेच सगळ्यांना आवडतात. हे बघा काला जामून तयार झाले तळून, गोल गरगरीत झालेले आहेत. तूप काढून घ्यायचं आहे जास्तीचं आणि एकदम परफेक्ट झालेले आहेत. कुठेही चिरा गेलेल्या नाहीयेत किंवा तेलामध्ये सुटले नाहीत. आता सगळी दुसरी बॅच मी तळून घेत आहे.
कशा वाटतात रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा आणि हो, व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. असं तूप उडवायचं आहे म्हणजे चांगले फुलतात. 3-4 मिनिटं तरी आपल्याला हे तळायला लागणार आहे. एकदम स्पॉन्जी झालेले आहेत आणि तेलात तुपात टाकल्यानंतर अगदी फुलतात. यामध्ये आपण काहीही सोडा वापरलेला नाही, कुठलंही वेगळा काही वापरलेलं नाही फुलण्यासाठी. ते आपोआपच मळण्याची प्रोसेस ही खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे तुम्ही नक्की फॉलो करा या पद्धतीने. 15 ते 20 मिनिटं तुम्ही खवा जर चांगला मळला तर हे बघा अशा पद्धतीने गुलाबजाम नक्की तुमचे तयार होतील. आणि तुम्हाला जर हाताने मळायचं नसेल तर तुम्ही मिक्सरमध्येही खवा बारीक मिक्स करून घेऊ शकता, कणिक मळतो तसं फूड प्रोसेसरमध्ये, पण मला जास्त हाताने सोपं वाटतं त्यामुळे मी हातानेच मळलेलं आहे. हे बघा उलटे करून घेतलेले आहेत, कसे सुरेख दिसत आहेत बघा आणि कसे रंग आणि एकसारखे झालेले आहेत, आतपर्यंत तळून झालेले आहेत, कच्चे अजिबात नाही. असे कडकडीत वाजतायत त्याच्यामध्ये चाळणीमध्ये, इतके ते स्पॉन्जी झालेले आहेत, म्हणजे आतपर्यंत तळल्या गेलेले आहेत, बघू शकता. तर हे काढून घ्यायचे आहेत, सर्व मी तळून घेतलेले आहेत. तर हे पाकामध्ये घातलेले आहेत. पाक थंड झाल्यानंतरच घालायचे आहे पाकामध्ये. पूर्ण असं बोट आपलं बुडलं पाहिजे आणि मग त्यामध्ये आपण गुलाबजाम टाकून घ्यायचे आहेत. तयार झालेत आपले हे गुलाबजाम. गरम असताना पाकामध्ये घालायचे नाही, पाक हा थोडा थंड होऊ द्यायचा, मगच ते तळलेले गुलाबजाम पाकामध्ये घालायचे. ही एक महत्त्वाची टीप आहे, नक्की फॉलो करा. तयार झालेत आपले रसरशीत हलवाई स्टाईल एकदम मार्केटसारखे गुलाबजाम. नक्की करा. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा अशाच एखाद्या नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद. वरून ही चासणी घातलेली आहे.